भारताचा प्रजनन दर हा पुनरुत्पादन दरापेक्षा कमी झालेला आहे. तर धान्यापासनं महाराष्ट्र मेड, त्याचबरोबर राज्यात नुकत्याच झालेल्या मान्सून पूर्व पावसानं सत्याहत्तर हेक्टर शेतीचं नुकसान केलेलं आहे. तर व्हिसा नियमांवरनं अमेरिका पुन्हा एकदा आक्रमक झालेली आहे आणि बीसीसीआयनं I P एलच्या आयोजनातनं बक्कळ पैसा कमावलेला आहे. लग्न हे पॉलिटिक्स असल्याचं परखड मत मधुराणी गोखलेनं व्यक्त केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अकरा जून, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारताची लोकसंख्या येत्या काळात घटणार असल्याचं अहवालातनं समोर आलंय त्याबाबत. लोकसंख्येच्या बाबतीत चीनला मागे टाकून जगातल्या पहिल्या क्रमांकाचा देश बनलेल्या भारताची लोकसंख्या दोन हजार पंचवीस मध्ये एक पूर्णांक शेहेचाळीस अब्ज होण्याची शक्यता आहे. मात्र देशाचा एकूण प्रजनन दर हा पुनरुत्पादन दरापेक्षा कमी झाल्याचंही संयुक्त राष्ट्रांच्या लोकसंख्याशास्त्रीय अहवालावरनं उघड झालेलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या लोकसंख्या निधी दोन हजार पंचवीसच्या the real fertility crisis या अहवालातनं अनेक बाबी समोर आलेल्या आहेत. लाखो लोक आपली प्रजनन विषयक उद्दिष्ट ओळखू शकत नाहीयेत, याकडेही या अहवालात लक्ष वेधण्यात आलेलं आहे. आपल्या पुढलं खरं संकट ही कमी किंवा जास्त लोकसंख्या नाहीये, तर पुनरुत्पादन संस्था आहे, ज्यामध्ये लैंगिक संबंध, गर्भनिरोधक आणि कुटुंब सुरू करण्याबद्दल स्वतंत्र आणि माहितीपूर्ण निवड करण्याची व्यक्तीची क्षमता याचा समावेश असल्याचं यात नमूद करण्यात आलेलं आहे. सर्वाधिक लोकसंख्येच्या देशात भारताचं पहिलं स्थान कायम असून सध्या जवळपास दीड अब्ज असलेली देशाची लोकसंख्या आणखी चाळीस वर्षांनंतर एक पूर्णांक सात अब्जांवर पोचेल. त्यानंतर ती घटण्यास सुरुवात होईल असा अंदाज या अहवालात व्यक्त करण्यात येतोय. भारताप्रमाणेच जगाच्या सुद्धा प्रजनन दरात घट होतीये असा निष्कर्ष संयुक्त राष्ट्रांच्या या अहवालात काढण्यात आलेला आहे. चौदा देशातल्या चौदा हजारांहून अधिक नागरिकांचं सर्वेक्षण केल्यानंतर यात भारतासह दक्षिण Korea, Thailand, Italy, Hungary, Germany, Sweden, Brazil या देशांचा समावेश आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. राज्याच्या महसूल वाढीसाठी धान्यापासनं महाराष्ट्र मेड लिकर तयार होणार आहे त्याबाबत. राज्याच्या महसूल वाढीसाठी अखेरीस मदिरेचा आधार राज्य सरकारला घ्यावाच लागतोय.
यासाठी धान्यापासून तयार होणाऱ्या महाराष्ट्र मेड लिकर अर्थात एम एम एल या धान्याधारित विदेशी मद्याचा नवीन प्रकार तयार करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मद्यावरलं उत्पादन शुल्क आणि विक्री कराच्या माध्यमातून राज्याला दरवर्षी सुमारे चौदा हजार कोटींची महसूल वाढ अपेक्षित आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं महसूल वाढवण्याच्या दृष्टीनं सचिवस्तरीय अभ्यास गट स्थापन केला होता. या गटानं मद्यनिर्मिती धोरण, अनुज्ञप्ती, उत्पादन शुल्क तसंच कर संकलन वाढीसाठी इतर राज्यांचा दाखला दिला. यामध्ये इतर राज्यांमध्ये राबवण्यात येत असलेल्या चांगल्या पद्धतींचा, धोरणात्मक बाबींचा अभ्यास करून शासनाला शिफारसी आणि अहवाल सादर केला. त्या अनुषंगानं उत्पादन शुल्क विभागाच्या सुधारित आकृती बंधास तसंच विभागाचं एकात्मिक नियंत्रण कक्ष उभारण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात मान्सून पूर्व पावसानं केलेल्या नुकसानीची. राज्यात एक मे ते एकतीस मे या कालावधीत पडलेल्या मान्सून पूर्व पाऊस, वादळवारे आणि गारपिटीमुळे तब्बल सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टर क्षेत्रातल्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. यात सर्वाधिक नुकसान हे अमरावती, बुलढाणा व अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या पिकांचं झालं. या मान्सूनपूर्व पावसाचा फटका भाजीपाल्यासह उडीद, मूग, कांदा, केळी, पपई, ज्वारी, भुईमूग आणि इतर पिकांना बसलाय. राज्यात मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी वादळी वाऱ्याला सुरुवात झाली होती. साधारण चार मे रोजी नाशिक जिल्ह्यातल्या बहुतांश तालुक्यात पावसानं हजेरी लावली होती. तिथून पुढे राज्यात ठिकठिकाणी पावसानं तडाखा दिला. यामध्ये अहिल्यानगरमध्ये दहा हजार सदोतीस, बुलढाण्यात चौदा हजार दोनशे सव्वीस तर अमरावती जिल्ह्यात चौदा हजार तीनशे चोवीस हेक्टरवरल्या पिकाचं नुकसान झालं. राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातल्या चार मे ते एकतीस मे या कालावधीत कमी अधिक अवकाळी पावसानं हजेरी लावली होती. अकोला जिल्ह्यात कांदा, लिंबू, ज्वारी, तीळ आदी पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर विदर्भातल्या गोंदिया, भंडारा, नागपूर या ठिकाणी सुद्धा पावसाचा फटका बसला. इथं भात पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातल्या पाच हजार चारशे पन्नास हेक्टर क्षेत्रावर केळी पिकाची मोठी हानी झाली. तर सोलापूर जिल्ह्यात केळी, आंबा, डाळिंब या पिकांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, अमेरिका पुन्हा एकदा व्हिसा नियमांच्या भंगावरनं आक्रमक झालेली आहे त्याबद्दल. भारतातल्या अमेरिकी दूतावासानं व्हिसा नियमांचा भंग तसंच देशातल्या कथित बेकायदा प्रवेशावरनं आक्रमक भूमिका घेतली. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये व्हिसा नियमांचा भंग खपवून घेणार नाही असं या दूतावासानं म्हटलंय. मध्यंतरी नेवार्क विमानतळावर अमेरिकी पोलीस एका भारतीय विद्यार्थ्याला थेट हतकड्या घालून घेऊन जात असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाला होता. यावरून अमेरिकी प्रशासनावर जोरदार टीका सुद्धा झाली होती.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे चाळीस वर्षावरल्या व्यक्तींच्या डोळे तपासणीची. राज्य सरकारनं सर्व जिल्ह्यांमध्ये दहा ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत चाळीस वर्षांवरल्या व्यक्तींच्या डोळ्यांची तपासणी करण्याच्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत. डॉक्टर भालचंद्र स्मृती दृष्टी दिन पंधरवाड्यानिमित्त राज्यभरात सोळा हजारांहून अधिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे I P एलच्या आयोजनातनं बी सी सी आयनं बक्कळ पैसा कमवलाय त्याबद्दल. यंदाच्या I P एलच्या स्पर्धेच्या आयोजनातनं बी सी सी आयनं बक्कळ पैसा कमवलाय. सर्व प्रकारच्या उत्पन्नाच्या स्रोतांची गोळाबेरीज केली तर I P L दोन हजार पंचवीस मधनं बी सी सी आयनं वीस हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये कमवले आहेत. दोन हजार तेवीस मध्ये हाच महसूल सोळा हजार नऊशे त्र्याण्णव कोटी इतका होता. मागच्या वर्षी सुद्धा बी सी सी आयनं वीस हजार कोटींच्या आसपास महसूल कमवला होता. बी सी सी आयला प्रत्येक फ्रँचायझीच्या स्पॉन्सरशिपमधनं आणि तिकीट महसुलातनं अनुक्रमे वीस आणि बारा पूर्णांक पाच टक्के वाटा मिळतो. बी सी सी आयनं निश्चित केंद्रित महसुलातून प्रत्येक फ्रँचायझीला चारशे पंचवीस कोटींचा वाटा दिलेला आहे. पण विजेता संघ आर सी बीला मात्र एकूण उत्पन्नापैकी एक टक्काही वाटा दिलेला नाहीये. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातनं. आई कुठे काय करते फेम अभिनेत्री मधुराणी गोखले हिनं लग्न संस्थेवर सडेतोड भाष्य केलंय. लग्न म्हणजे एका प्रकारचं पॉलिटिक्स असल्याचं तिचं म्हणणं आहे. एका मुलाखतीत बोलताना मधुराणी म्हणालीये, पितृसत्ताक समाज रचनेचे पुरुष सुद्धा बळी आहेत, पण यामध्ये स्त्रीला स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडावं लागतं. माझं म्हणणं इतकंच आहे की स्त्रीचा आदर ठेवा. या डायनॅमिक्समध्ये लग्न हे शेवटी पॉलिटिक्स आहे. हा एक पॉवर गेम आहे. हा पॉवर गेम जोपर्यंत चांगला चाललेला आहे तोपर्यंत सगळं छान वाटतं, पण तिथले डायनॅमिक्स बदलले की गडबड होते. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.